आल्याच्या नंतर हा मुद्दा बेंचवर गाजला आणि महत्त्वाचा एवढा आहे की विधानसभेमध्ये पण हा विषय चर्चेला गेला. नेमकं काय झालं, कसा कायदा निर्माण करण्यात आला?
नाही, अतिशय दुर्दैवी आहे. नीटच्या त्या स्कॅममध्ये लातूरचं नाव येणं हे लातूरच्या शैक्षणिक परंपरेला काळिमा फासणारं नाव आहे. खरोखरच लातूरची बदनामी त्यामधून झाली आहे, पण काही निवडक लोकांनी ती बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं काही थोडं डॅमेज जरी झालो असलो तरी येणाऱ्या काळामध्ये आपली संस-, संस्कृती जी आहे ते भरून काढेल. जे काय चाललं आहे ते सी बी I enquiry चालली आहे, सी बी I आपल्या पद्धतीने तपास करते आणि योग्य ते त्यात लवकरच बाहेर येईल.
पेपर फुटी प्रकरणामध्ये आपण लक्षवेधी एक केली होती, त्यामध्ये
म्हणूनच म्हणून पेपर फुटीचा पेपर फुटीचा कायदा करण्याची माझी मागणी दोन वर्षापासूनची आहे. ती मागणी मी केल्यामुळं तुम्ही आता पाहिलं की माननीय देवेंद्रजींनी माझं नाव घेऊन रिप्लाय दिलेला आहे उत्तरामध्ये आणि पेपर फुटीचा आता कायदा झाला आहे. मला आनंद आहे की यामुळं ह्या ज्या तोतयागिरी आहे, फसवेगिरी आहे, बनावट मार्किंग देणे आहे किंवा काय संकेतस्थळ निर्माण करणे आहे, याला आळा बसेल. आणि काही जे मोठ्या एजन्सी आपण हायर करतो शासनाच्या माध्यमातून, त्या एजन्सीत एक कोटी दंड आपण करणार आहे आणि त्याला पनिशमेंट खूप मोठी आहे. याही विषयामध्ये मोठा कायदा, पाच वर्ष सक्त मजुरी, दहा लाखाचा दंड, त्यामुळे इथून पुढे कुणीही डेअरिंग करेल पेपर फुटायची मला असं वाटत नाही. त्यामुळं मी शासनाचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो की विद्यार्थ्यांची मागणी ग्राह्य धरून पेपर फुटीचा कायदा केला, याबद्दल मी मनस्वी आनंदी आहे.
या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघातले काय महत्त्वाचे लक्ष.
असं म्हणूनच नाही, सम-, माझे प्रश्न सर्वकष असतात. म्हणजे किसान सन्मान योजनेचा विषय मी मांडलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय जर असेल तर पाच ते सात लाख विद्यार्थ्यांना आपण दिलासा देण्याचं काम केलं. हे ई डब्ल्यू एस जे ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी होते त्यांना S C B C option पाहिजे होता, S C B C O B C ते मिळवून देण्यामध्ये मला यश आलं आहे. त्यामुळे विशेषतः मराठा समाजाच्या जवळपास एक लाख विद्यार्थ्यांचा हित यामध्ये जोपासलं गेलं आहे. आणि बाकी विद्यार्थ्यांची अडचण झाली असती तर हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं असतं उद्या परवा, तर न्यायालय प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे, एक वर्ष दोन वर्ष लांबलं असतं तर निकाल लांबला असता, पोरांचे वय वाढले असते, पोरं डिप्रेशनमध्ये गेले असते, परीक्षा झाली नसते. यामुळं मराठा समाजाच्या तर एक लाख विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाच, न्याय मिळालाच, पण इतर सगळ्या समाजाच्या विद्यार्थी म्हणून सगळ्यालाच, समाज म्हणून नाही, पाच ते सात लाख विद्यार्थ्यांचं हित या माध्यमातून जोपासलं गेलं आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्यांचे आणि आयोगाचे सुद्धा आभार मानेल की त्यांनी लिंक ओपन करून दिली आणि त्याचबरोबर परीक्षा एक महिना पुढे ढकलली.
धनगर समाजाचे दोन कार्यकर्ते उपोषणाला बसले होते चौदा दिवस, त्यांचा रोष होता पालकमंत्र्यावर. नेमकं पालकमंत्र्याचे काय बोलणं झालं?
त्याचा रोष पालकमंत्री नव्हता, ते शेवटच्या टप्प्यात रोष ते चुकीचा झाला समज, काय गैरसमज, तेही स्वतः पालकमंत्र्यांनी बोलून निराकरण केलेलं आहे. यां शिष्टमंडळाचंही काय म्हणणं नाही. त्यावर मुख्यमंत्री महोदय लवकरच बैठक घेणार आहेत. त्यांची मुख्य जी मागणी आहे, खिलारे कुटुंबियाचं मिळालेलं सर्टिफिकेट धनगड ते रद्द करावं, त्याच्यावर समिती नियमाचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री यावर लवकरच आठ दिवसांमध्ये बैठक घेऊन निर्णय करणार आहेत.
सर, आपला कार्यकाळ संपत आलेला आहे पाच वर्षाचा. ह्या मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला एकदाही असं वाटलं नाही का की औशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य व्हावा?
एकदाही नाही, पन्नास वेळेस वाटलं आहे, मी त्या त्यावेळेस बोलून दाखवलं.
का झाला नाही सर?
असं आहे की औसा हे एक असं शहर आहे, खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा जिथे जिथे आहे तिथं आहेच आहे, पण औशामध्ये कुण्याच महापुरुषाचा पुतळा नाही. मग मी संकल्प केला आहे की एक मोठं पार्क डेव्हलप करून पाच सहा महापुरुषाचे पुतळे एकाच जागी करण्याचा संकल्प मी वेळोवेळी बोलून पण दाखवला, त्या त्यावेळेस प्रेसला पण आलेला आहे. त्यामुळे माझं लक्ष नाही असं नाही, माझं लक्ष आहे आणि ते अंडर वन कंपाऊंड हे सगळे पुतळे राहतील आणि एक चांगलं निगा राखली जाईल असा माझा प्रयत्न आहे, ते करणार आहे.
चांगली संकल्पना. सर, नगरपंचायतीच्या संदर्भामध्ये किल्लारी आणि कासारशिरसीचं तहसीलचं जे आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे?
नगरपंचायतीचं मॅटर जे आहे, आपलं जिल्हा परिषदचं जे हे चाललं आहे, एक मॅटर कोर्ट हायकोर्ट कोर्टात मॅटर चाललेलं आहे, ते मॅटर लवकरच नाही होईल. त्यानंतर आपण कसं आहे, हे जिल्हा परिषद एरिया आहे ना, सर्कल आहे किल्लारी, ते सर्कल जिल्हा परिषदचे एक मिडिट आहे, मागच्या वेळेस तुम्ही माहीत असाल, त्याच्यामुळे आला आपल्या परीक्षा आपल्या निवडणुका ते रीट झाल्यानंतर नगरपंचायतचा मार्ग मोकळा होईल आणि किल्लारी आणि कासारशिरसी येणाऱ्या काळामध्ये साधारण वर्षभरामध्ये नगरपंचायत होतील.
तहसीलचं कासार.
तहसील अप्पर तहसील मंजूर आहे सिरसीचं, अप्पर तहसील कार्यान्वित पण झालेलं आहे. किल्लारीचं अप्पर तहसील हे पाईपलाईनमध्ये आहे, अंतिम टप्प्यात आहे.
विमानतळाच्या बाबतीमध्ये उदय सामंत ज्यावेळी आले होते त्यावेळी सांगितलं होतं लवकरच विमानतळ सुरू होणार.
विमानतळाचा विषय आता लातूरच्या विमानतळाचा विषय फार लवकर सुटणार आहे. याच आठवड्यामध्ये मला वाटतंय हा मार्ग निघेल.
सर, तुम्ही आत्ता म्हणले अं, बच्चू कडू माझे मित्र आहेत. बच्चू कडू स्पष्ट म्हणतात की मराठा आणि कुणबी एक आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाहीत नाही काही कॉमेंट नाही, मला त्याच्यावर नका नेऊ, माझी प्रेस.
चलो बस.
म्हणून
Okay, thank you.